तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. तर आता मी बसले आमच्या खळ्यात आहे. तर बघा, आता सगळीकडे कोकणात बांधकाम कामं चालू आहेत. तर आता आमचा पण खळ्याचं काम चालू आहे. तर बघा, ज्याका घर नाही तो घर बांधता सध्या, आणि ज्याका घर आहे तो, ज्याका खळा नाही तो खळा बांधता. तर अशा प्रकारे छोटी मोठी कामं सध्या कोकणात चालू आहेत. तर आता हे बघा, इकडे मी दाखवते तुमका, आमच्या खळ्याचा कॉन्ट्रॅक्ट दिलेला तिकडे लिंगाची वाडीतल्या कॉन्ट्रॅक्टदारांका. चला तर त्यांची आपण मुलाखत घेऊया. तर बघा, आता आम्ही इकडे आमच्या खळ्यात चरी मारूचं काम चालू आहे. तर आता आपण भेटूया डायरेक्ट थेट कॉन्ट्रॅक्टदार ह्यांका. तर बघा, इकडे ते त्यांचे कामगार इकडे काम करतात आणि इकडे कॉन्ट्रॅक्टदार पण आता काम करत होते, ते आता जरा दमले आहेत, त्यामुळे बसले आहेत. तर बघा, तुम्ही काय खयच्या खयच्या प्रकारची कामं करता तर सांगा इकडे.
RCC construction, बांधकाम पूर्ण, प्लास्टर, लादी, वेल्डिंग काम.
वेल्डिंग वेल्डिंग पूर्ण काम करतात ते.
वाळू चिरे वगैरे लागणार असेल ते आमच्या गाडी पण आहे.
त्यांची गाडी बिडी स्वतःची आहे, त्यामुळे लवकरात लवकर ते काम करून देतात.
वाळू सप्लाय.
तर आता आमचा खळा पण नाही होता सर, किती दिवसात पूर्ण करता?
8 दिवसात.
8 दिवसात खळा आमचा पूर्ण करणार.
12 जणांची गँग आहे माझी.
12 जणांची गँग आहे. तर आता चरी मारूसाठी अर्धे जण इले आहेत, तर ते लवकरात लवकर आमचा खळा पण पूर्ण करतील मस्तपैकी. तर आमचा घर पण त्यांनीच बांधला नाही, तर आता फत्र्या सकट त्यांचा पूर्ण खळा त्यांका दिलेला, तर ते 8 दिवसात आमका पूर्ण करून देणार आहोत. आणि त्यांचे कामगार इकडे काम करतात, तर बघूया. तर ते आता त्यांची चरी मारूचं काम चालू आहे. तर काल या सगळा कोसळला नाही आमचा खळा, तर दगड बिगड आता इकडे हे कारागीर आहेत, त्या दगडाक मस्तपैकी अशी नक्षी काम करतात पाठी टेकूसाठी. तर हे डिझाईन मस्तपैकी करून देणार आहे. जर तुमका कोणाक काम करत असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा, तर मी तुमका त्यांचा नंबर देईन. आता बघा, इकडे कामगार चरी मारून झाली हा. हा, तर ते बघा तिकडे. हा, तर इकडे बघा, कालच्या दिवसात पूर्ण कोसळून आता ही चरी पण आज होणार मारून त्यांची दुपारपर्यंत, आणि संध्याकाळी ते बांधकाम काम चालू करणार. तर आम्ही संध्याकाळी तुमका दाखवीन. आता ते दुपारी जाणार आहोत, दुपारी ते घराकडे जातील आणि संध्याकाळी. तर बघा, आता इकडे माल टाकूसाठी जागा केला नाही हा. तर आमचा आता खळा छोटा, त्यामुळे यांका आता सगळी अडचण झाली हा. जागा पण नाही इकडे तिकडे, ते आता जागा करतात.
त्यांका पण तुकडं, त्यांका पण दाखव जरा.
हा.
कामगार जास्त सुरू हा,
हा, तर हे बघा, हे कामगार इकडे जरा विचार करतात होत, कधी कधी दगड लावायचे.
तर हे त्यांचे कारागीर आहेत ना, हे कारागीर आहेत ना?
होय.
हा हा, हे दगड लावणार. तर यांचं नाव कसा?
वसंत धुळे.
हा धुरी. तर आमच्या बाजूच्याच गावातले होते.
गाव.
खनजगाव.
आमचा मस्तपैकी असा खळा बनवून द्यायचा.
Okay okay.
हा. आता बघा चरी मारून झाली हा. तर आता दगड लावून सुरुवात केला नाही. तर बघा इकडे
मी माझे लिहिलं बाबू.
सुरुवातीक सगळी मापा व्यवस्थित घेऊची लागतात. तर पायच पक्को असत तर मग नंतर वरती काय टेन्शन येत नाही त्यांका, त्यामुळे व्यवस्थित मापा घेऊची लागतात सुरुवातीक. तर इकडे घेतो.
चालून घे तू. जरा बबलू बाहेर घे, जरा जरा बाहेर घे.
हं?
हा, बस बस. त्या दगडात सोड मध्ये दगड घेतो नाही ते इथून बाहेर ना सोड.
तर बघा किरकोळ अशी छोटी छोटी मापा घ्यायची लागतात.
बाहेर येऊ चालेल, बाहेर येऊ येऊ.
जरा मारू होतो आणखी. बस बस.
तर हे दगड बघा कसलो हा, जबरदस्त जुन्या काळातलो हा.
विनय या बबलू तिकडे जा. ते हय येऊन माती माती नाही होत बाबू, बाबू माती नाही होत इकडे, हे नाही होत.
एकदम भरीव आणि एकदम जड पण हा.
हय हय जावा.
तर तो सुरुवातीक खाली तळाक लावतातच. तर बघा इकडे.
थांब, काढून बघ. जरा मारू बोल जरा कुऱ्हाड.
बस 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 बाबू, ऐकलं
तर बघा आता इकडे लेवल लावतातच खालच्या तळाच्या दगडाची.
हो बरोबर समान आहे.
बाबू, पटकन नका मग.
बिघडता नाही म्हणजे कशी माहिती आहे तुम्ही चायनाची घ्यायचीच नाही. हा, आणि पहिली गोष्ट काय माहिती आहे, त्याका म्हणजे त्याका सर्व्हिसिंग
ऐकलं काय?
बघा माप इकडे बरोबर हा.
करून ठेवची लागते, बंद ठेवची म्हटलं.
टेन्शनच नाही, बरोबर आहे.
मग तेच म्हणते, सर्व्हिसिंग करून ठेवची लागता, ऑइल बी सगळा या करून.
तू एवढं देतात पाच सहा दगड?
हा मग हा तसंच ट्रॅक्टर.
हा भाऊ, दोन लाईन दगड दिशे बाजू. हा
हा बघा बांधकाम करू सुरुवात झाली हा. तर हे बघा कारागीर मगाशी नक्षी काम करत होते ते हेच ते. तर आता दगड लावून घेतला नाही हा. तर ते आता लवकरच ही लाईन पण पूर्ण करतील. दुपार पण झाली आता, त्यांका पण जायचं घराकडे.
राजू, जाऊन कोणता तिकडे
बघा इकडे पहिली चरयेतली पहिली लाईन टाकतात.
एक बाबू ते जुन्या दगड देऊ होते ते दोन तीन. बबलू बोला.
चरयेतली खालची मेन लाईन. 4:30 वाजले होत आणि हे कामगारांनी परत चालू केला आणि आपला काम
4:30 वाजले, परत काम चालू झालेला.
आता लेवल लावला नाही इकडे.
आता लाईन सुरुवात होणार आहे.
आता लाईन मारणार ते व्यवस्थित.
व्यवस्थित 5 वाजलेली आहे.
तर आता ते इकडे दगड लावणार आहोत.
थोड्या वेळाने जोरदार काम चालू होणार आहे.
म्हणजे नाही मग तसं उद्या त्यांका टेन्शन नाही. आज त्यांका जरा मेहनतीचा काम हा, सगळी लेवल लावची हा.
लेवल पंचायत कोळंब्यात सराव काटकोन काटकोन काहीच नाही.
एकदा लेवल झाली की मग काय टेन्शन नाही त्यांका. हे बघा इकडे माल माल बनवता दगड लावूसाठी. सिमेंट आणि वाळू एकच मिक्सिंग करणार मस्तपैकी. आणि मी तिकडे दगडांका आंघोळ करून ठेवलंय होय. तर त्या लवकरच त्यांची पूजा केली जाणार. ते बघा लाईन लावतातच. तर यांचे अर्धे कामगार होते ते आता दुपारीच पळाले दुसरीकडे.
वरच धरू घे.
तर ते आता डायरेक्ट उद्याच येणार बहुतेक.
जायचं का हा?
तर आता इकडे राहिले तिघे जण, ते तिघे जण गेले.
हा, धर.
तर आता तिघांका इकडे काम करूचा आज संध्याकाळी.
100-100 दगड लावला नाही म्हणून सांग.
तर अजून काय दगड काय लावलाही नाही होत.
वय बसवले, वय बसवले जा. हो.
आता बघूया किती दगड लावतात ते आज संध्याकाळच्या आता रेडीन.
या 2 दिवसात तेव्हा पूर्ण होणार.
हां, ते उद्या भरपूर लावतील आज, कारण त्यांका खालचा तळ महत्वाचो हा.
हा हा.
हां, आज त्यांची
लेवल करायचं फक्त वेळ.
बघा तिकडे सगळी वळंब्या सगळ्या घेतच होत. नंतर उद्या काय मग ते डायरेक्ट दगड घेणार लावणार. तर ह्यांची कारागिरी हे मेन होत असं माका तर वाटता. आणि ते तिकडे तर बघा आता संध्याकाळचे 5:30 वाजले आहेत. तर आता एवढा एवढा काम झाला.
हॅलो.
बघा इकडे दगड लावला नाही होत बऱ्यापैकी.
हा.
आता हे घरात जातील. तर इकडे इकडे पण दगड लावला नाही होत. तर आता पुढे उद्या लावतील.
कांदा भरतात, कांदा भरतात.
तर इकडे आता उद्या लावतील, उद्या इले इले तर लावतील, नाहीतर ते उद्या जाणार इलेक्शन का झेंडो फडकवसाठी. तर बघा अजून 2 दिवसात हे वर हाणती ह्या खळा. जरा जीवात जीव येत माझ्या, नाहीतर तसं पाणी पुरवचा लागणार आहे माका.
आणि माझा मरण काढणार.
बघा ही पण लाईन पूर्ण होत होणार आता. तर झाली. तर ते आता सामान गुटाळू लागले. तर आता त्यांची घरात जाऊची गडबड हा. तर आता जरा बांधकाम केल्यासारखा वाटता सिमेंट लावल्यामुळे. तर बघा आता ह्या एवढा काम करून त्यांनी आता ब्रेक घेतला आणि आता ते घराकडे जाणार आणि आता उद्याच येणार.
ब्रेक नाही अजून.
चला तर मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.